मित्रांनो, आम्ही सध्या पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात आलेलो आहोत आणि तुम्ही हे निसर्गरम्य वातावरण बघू शकता. नाणेघाटकडे जाणारा हा रस्ता आहे. शिवनेरी जो किल्ला आहे त्या शिवनेरी किल्ल्याच्या पाठीमागून आपण नाणेघाटाकडे जातो. अतिशय पुरातन हा भाग आहे. तर हे निसर्गरम्य वातावरण खरंच एक मनाला शांतता देते आणि या वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी निसर्गप्रेमी पर्यटक या ठिकाणी येत असतात. आपल्यासोबत आमचे एक सहकारीसुद्धा आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून या वातावरणाचा कसा अनुभव त्यांना आला ते जाणून घेऊ.
या घाटामध्ये हा ऐतिहासिक घाट आहे. ही भूमी छत्रपती शहाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. या घाटात ऐतिहासिक वाटण्यासारखं म्हणजे आज आपल्याला महामार्गाने प्रवास करायचा, गुळगुळीत असे रस्ते झाले, पोटातलं पाणी हलणार नाही असे रस्ते झाले, पण त्या काळात सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून वाटा निर्माण करून आपल्याला प्रवास करावा लागत होता. आणि तोच ठाणे कल्याण मार्गातून म्हणजे कोकणातून एकमेव पश्चिम महाराष्ट्रात पुण्याला जोडणारा हा नाणेघाट रस्ता ऐतिहासिक ठेवा आज आपल्याला पाहायला मिळतो. त्या ठिकाणी असलेला जो आज आपण चलनाच्या रूपाने जगात नाका म्हणून कर वसुली करतो, त्या काळात व्यापारी मार्गाहून हा व्यापारी मार्ग परिचित होता आणि याच व्यापारी मार्गावर कर वसूल केला जायचा. तोच व्यापारी मार्ग म्हणजे सातवाहन काळातील हजारो वर्षापूर्वीचा घाटमार्ग आज आपल्याला पाहायला मिळतोय. आपलं भाग्य आहे आणि ऐतिहासिक असा हा परिसर आहे. या भागात छत्रपती शहाजी राजांच्या जहागिरीत असणारे आठ ते दहा किल्ले आहे. चावंड, निमगिरी, प्रसन्नगड, हडसर असे अनेक किल्ले शिवनेरी या भागामध्ये आहे. आपलं भाग्य आहे की आपल्याला या भूमीत आपण जन्माला आलो, हा, हा परिसर आपल्याला आज आपल्याला बघायला मिळतो. खरं तर असा हा निसर्गरम्य परिसर आपण पिकनिक म्हणून न पाहता इतिहासाची ठेव म्हणून पाहावा, हीच विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्कार, मी विलास कळंबे. मित्रांसोबत खास शिव शिवनेरी किल्ला बघायला आलो होतो आणि आज मी शिवनेरीच्या पायथ्यापासून नाणेघाटामध्ये आलो आहे. खास तर इथलं परिसर जो आहे तो अतिशय सुंदर परिसर आहे. इथलं वातावरण आपण काश्मीरला गेलो असं आपल्याला भासतं आहे, तिथलाच भास आपल्याला इथे निर्माण होतो. इथे तर खरं म्हणजे हरपल वातावरण बदलत राहते. पावसाचं वातावरण नेहमी असते. पावसाळ्यामध्ये इथं जर आलात तर पंधरा पंधरा मिनटाला आपल्याला इथे वातावरणामध्ये चेंज पण दिसतो. मित्र, जर आपण इथे आलात तर जरूर नाणेघाट, इथले वॉटरफॉल, सज्जनगड, महाराष्ट्रभरापासून देशातून अनेक पर्यटक इथे येतात आणि या निसर्गाचा आनंद घेतात. आपणसुद्धा इथे या आणि आपला महाराष्ट्र किती संपन्न आहे हे बघा. इथलं वातावरण आज आपल्याला खरंच मनाला भावेल असं आहे आणि आम्ही पण या वातावरणाचा आनंद घेतलेला आहे. माझ्यासोबत माझे मित्र पण आहेत, छत्रपती संभाजीनगरवरून ते आलेले आहेत. ते खास तर म्हणजे निसर्गप्रेमी आहेत आणि गड किल्ल्याचा प्रवास करणारे आहेत. त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण अशा मोठ्या मोठ्या किल्ल्यांना महाराष्ट्रामध्ये भेट दिली आहे.